नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये पिरॅमिडचा उपयोग आणि त्याचे महत्त्व बघणार आहोत आणि या पिरॅमिडचा योग्य तो वापर योग्य त्या पद्धतीने कसा करावा ही सुद्धा माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, एका पिरॅमिडपासून जी ऊर्जा आपल्याला मिळते ती इतकी पॉवरफुल असते, त्यामुळे या पिरॅमिडचा आपल्याला आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा खूप उपयोग होतो. भरपूर सेवेकऱ्यांना याचे अनुभव आलेले आहेत आणि मला स्वतःलासुद्धा याचे खूप अनुभव आहेत. आपले शारीरिक दुखणे, मुलांचा अभ्यास, आपल्या वास्तूमधील ऊर्जा ह्या सर्व गोष्टींसाठी पिरॅमिडचा कसा उपयोग करावा आणि माझ्या स्वतःच्या घरामध्ये पिरॅमिड मी कशा पद्धतीने बसवलेले आहे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा, या पिरॅमिडबद्दल सर्व माहिती तुम्ही जाणून घेतल्यानंतर तुम्हीसुद्धा थक्क व्हाल. एवढा प्रभावी उपाय आपण या पिरॅमिडचा करू शकतो. ही काही अंधश्रद्धासुद्धा नाही, हा जादूटोणासुद्धा नाही, हे एक विज्ञान आहे. फक्त आपल्याला एकच करायचं आहे, या पिरॅमिडचा योग्य तो वापर योग्य त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. बघा, आपल्याला नवीन घर जर बांधायचं आहे तिथेसुद्धा आपण या पिरॅमिडचा उपयोग करू शकतो. आता बऱ्याच जणांना वास्तुशास्त्र माहीत झालेले आहे, त्यामुळे बरेच जण आपलं नवीन घर, आपली नवीन वास्तू ही वास्तुशास्त्राप्रमाणेच बांधत असतात किंवा त्या पद्धतीने बांधण्याचा प्रयत्न करत असतात. पण तरीसुद्धा कधीकधी जागेअभावी, म्हणजे अगदी कमी जागा असेल तर थोडेफार तिथं ॲडजस्टमेंट ही करावीच लागते. त्यामुळे कधीकधी इच्छा नसतानासुद्धा आपल्या वास्तूमध्ये आपल्याला बदल करावे लागतात. त्याच्यासाठीसुद्धा आपल्याला या पिरॅमिडचा खूप उपयोग होतो. आणि बघा, जर आपली वास्तू जुनी आहे तेव्हा वास्तुशास्त्र फारसं माहीत नसल्यामुळे त्या वास्तूमध्ये काही चुका असतीलही, परंतु तरीही त्या वास्तूची, त्या घराची कुठलीही तोडफोड न करता काही उपाय आपल्याला करायचे असतात. त्यात आपण पिरॅमिडचा उपयोग करायचा आहे. पिरॅमिड हे आपल्या वास्तूला ऊर्जा देण्याचं काम करत असते. या पिरॅमिडमुळे जास्तीत जास्त ऊर्जा आपल्या घराला मिळणार आहे.
पिरॅमिडमध्ये जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे, ही ऊर्जा बऱ्याच प्रकारचे आजार बरे करत असते. त्यामुळे या पिरॅमिडचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला करायचा आहे. तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे आणि तो दरवाजा जर चुकीच्या दिशेला असेल तर तुम्ही अशा प्रकारे नऊ पिरॅमिडची पट्टी मिळते, ती पिरॅमिडची पट्टी दरवाजाच्या आतल्या बाजूला वरच्या दिशेला लावा. अशा प्रकारे कुठलीही तोडफोड न करता असे काही बदल आपल्याला करता येतात. वास्तूचा एखादा कोपरा कट असेल, म्हणजे ती जागा जर कटमध्ये असेल तर तिथेसुद्धा जमिनीत तुम्ही अशा प्रकारे पिरॅमिड ठेवू शकता. आता या पिरॅमिडचा विविध आजारांवर सुद्धा खूप उपयोग होतो, तर त्याचा काय उपयोग आहे ते आता आपण बघू. आजारांवर सर्वात महत्त्वाचा उपयोग होतो तो म्हणजे पिरॅमिड भारित पाणी. आपण आपल्या रोजच्या जीवनात जे पिण्यासाठी पाणी वापरतो ते असे माठात ठेवून त्यावर अशा प्रकारे पिरॅमिड ठेवा, म्हणजे हे पाणी पिरॅमिड भारित पाणी होईल. असे केल्यामुळे त्या पिरॅमिडची ऊर्जा आणि चुंबकीय शक्ती त्या पाण्यामध्ये उतरते, त्या पाण्यामध्ये परावर्तित होत असते आणि हे अशा प्रकारे पिरॅमिड भारित पाणी पिल्याने अनेक त्याचे लाभ आपल्याला होत असतात. सांधेदुखीचे आजार असतील, अंगदुखी असेल, त्वचेचे आजार असतील, अशा वेगवेगळ्या आजारांवर या पिरॅमिड भारित पाण्याचा लाभ होऊ शकतो. एक दिवस उपयोग केला आणि फरक पडला असं होणार नाही, यासाठी तुम्हाला काही दिवस सातत्य ठेवावं लागेल. तुम्ही नेहमीसाठी असं केलं तर उत्तमच आहे. माझ्याकडे मी असं पिरॅमिड हे पिण्याच्या पाण्याचा जो माठ आहे त्यावर नेहमीसाठी ठेवलेलं आहे. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे पिरॅमिडचा उपयोग करा. पाठ दुखत असेल तर पाठीवर हे पिरॅमिड ठेवा. गुडघे दुखत असतील तर गुडघ्यावर ठेवा. डोकं दुखत असेल तर डोक्यावर ठेवा. साधारणतः रोज तीस ते चाळीस मिनटं हे ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला हळूहळू आराम मिळेल. बऱ्याच वेळेला आपण बऱ्याच घरांमध्ये हे पिरॅमिड पाहतो. कोणाच्या देवघरामध्ये असते, कोणाच्या किचनमध्ये असते, कोणी कारमध्ये सुद्धा ठेवतं, टू व्हीलरवर सुद्धा जी पेट्रोलची टाकी आहे त्यावर हे लावलेलं असतं. पिरॅमिडचे छोटे मोठे प्रकार मिळतात, तुम्हाला जे पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही ते घेऊ शकता. पण अजूनही बऱ्याच लोकांना या पिरॅमिडबद्दल अजूनही काहीच माहिती नाही, त्यांच्यासाठी या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल. आता हे जे पिरॅमिड तुम्हाला दिसत आहे हे माझ्या घरामध्ये ब्रह्मस्थळावरती बसवलेलं आहे. ब्रह्मस्थळ म्हणजे आपल्या वास्तूचा मधोमध जो भाग येतो तो. पिरॅमिड हे अष्टकोनीच असावं. शक्यतो ते आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामधूनच घ्यावं, म्हणजे योग्य ते तुम्हाला मिळेल. आता हे पिरॅमिडचं चित्र तुम्हाला मी आतल्या बाजूने दाखवलेलं आहे. वरची बाजू म्हणजे टेरेसवरून ते कसं दिसेल तेही तुम्हाला मी दाखवते. ह्या पिरॅमिडला बसून जवळजवळ आता पंधरा ते सोळा वर्ष झालेली आहेत. याच्या अगोदर आम्ही ज्या जुन्या घरी राहत होतो तिथेसुद्धा मुख्य दरवाजाच्या वरती नऊ पिरॅमिडची पट्टी लावलेली होती, तीसुद्धा तुम्हाला मी कधीतरी दाखवेन. ह्याच पिरॅमिडच्या खाली बसून माझी मुलं अभ्यास करायची, त्यामुळे परीक्षेमध्ये त्यांना चांगलं यश मिळत गेलं. चला तर आता आपण टेरेसवर जाऊन हे पिरॅमिड बघूया. तर बघा, टेरेसवरून अशा प्रकारे हे दिसतं आहे. बरंच मोठं हे पिरॅमिड आहे. ऊन, वारा, पाऊस याने सुद्धा याला काहीही होत नाही. अगदी गारा जरी पडून गेला तरी काहीही होत नाही. अशा प्रकारे पिरॅमिडखाली बसून जेव्हा मुलं अभ्यास करतात तेव्हा त्यांचं मन हे एकाग्र असतं. बघा, आपण जेव्हा कोणतीही पूजेची मांडणी करतो, मग ती पूजा सत्यनारायणाची पूजा असो किंवा इतर कोणतीही पूजा असू द्या, त्या पूजेमध्ये आपण जी सुपारी ठेवतो ती सुपारी ठेवण्यासाठी एक छोटीशी तांदळाची रास करत असतो. मुठभर तांदूळ घेऊन आपण ती रास ठेवतो. राशीचा आकार जर तुम्ही लक्ष देऊन पाहिले तर हा आकार असा पिरॅमिडसारखा असतो. ती रास ठेवताना तो आकार असा पिरॅमिडसारखा तयार होतो आणि त्या राशीवर आपण गणपतीची, कुलदेवीची किंवा आपण जी काही पूजा करणार असतो त्या देवतेची सुपारी ठेवत असतो किंवा त्या राशीवर ती सुपारी आपण ठेवून देतो. ही सुपारी ठेवल्याबरोबर आपलं मन हे एक चित्त होतं आणि मग ती पूजा कोणतीही असू द्या, सत्यनारायणाची पूजा असू द्या किंवा इतरही पूजा असू द्या, आपलं मन एक चित्त एकाग्र झालं की आपण एक चित्त मनाने ती पूजा करतो. ही पूजा करत असताना आपल्या डोक्यात इतर कुठलेही विचार येत नाहीत. आपल्याला फक्त त्या राशीवरील सुपारीच दिसते, एवढे आपण एकाग्र होतो. हे सर्व त्या राशीमुळं जे पिरॅमिड तयार होते त्या तयार झालेल्या पिरॅमिडचं वैशिष्ट्य आहे. आता हे अशा प्रकारचं जे छोटं पिरॅमिड आहे ते तुम्ही तिजोरीत पण ठेवू शकता.
तुमच्याकडे कार असेल तर त्या कारमध्ये पण तुम्ही ठेवू शकता.
आणि जर मोटरसायकल असेल तर ती कोणत्याही प्रकारची असू द्या, तिची जी पेट्रोलची टाकी आहे त्या टाकीवर हे असं छोटंसं पिरॅमिड लावून द्या. या पिरॅमिडमुळे त्या गाडीचं जे इंजिन आहे त्या इंजिनला सतत ऊर्जा मिळत राहील आणि तुमच्या गाडीचं जे इंजिन आहे ते जास्त दिवस राहण्यास, चांगलं राहण्यास मदत होईल. हे पिरॅमिड असं छोट्या प्रकारामध्ये आहे, मोठ्या प्रकारामध्ये सुद्धा आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही ते घेऊ शकता. असं छोटंसं पिरॅमिड देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा देवघरामध्ये देव्हाऱ्यावर असं मोठ्या प्रकारचं सुद्धा तुम्ही पिरॅमिड ठेवू शकता. मी अशा प्रकारे मोठंच पिरॅमिड ठेवलेलं आहे. या पिरॅमिडचा मला बराच उपयोग होतो. कधी कधी ग्रंथ वाचन करताना कंटाळा आला, मन लागत नसेल तर मी हे पिरॅमिड डोक्यात ठेवून वाचन करत असते. अशा प्रकारे देवघरात ऊर्जाही टिकून राहते आणि या पिरॅमिडचा मलाही उपयोग होतो. तुम्हीसुद्धा तुमच्या देवघरामध्ये असं पिरॅमिड नक्कीच ठेवा, याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला पिरॅमिडचं महत्त्व व त्याचे उपयोग कसे करावे ही संपूर्ण माहिती सांगितली आणि या पिरॅमिडचा योग्य तो वापर योग्य त्या पद्धतीने कसा करावा आणि मी सुद्धा या पिरॅमिडचा वापर कसा करते ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेलसुद्धा प्रेस करा. तसंच व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. चला तर मग झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.